नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि त्यांची मराठी सेना, मराठा सेना मुंबईत आले आहेत. आज त्यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि आंदोलनाची कोंडी फुटण्याची कुठलीही चिन्ह दूर दूरपर्यंत दिसत नाही. त्यामुळे पुढं काय होणार, म्हणजे जरांगे पाटील आपल्या मागण्यावर अडून बसले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे, असा तुम्ही जी आर काढा, आणि तसा जी आर काढणं शक्य नाही असं सरकारने मागे स्पष्ट केलं आहे. त्यामुळे पुढं काय होणार, म्हणजे कारण जरांगे पाटील आपल्या मागण्यावर अडून आहेत. आंतरवाली सराटीमध्ये त्यांनी जी उपोषणं केली, सहा उपोषणं केली त्यांनी आतापर्यंत आंतरवाली सराटीमध्ये, पण ते ते गावात उपोषण होते. हे मुंबईत आले आहेत, ते मुंबईत एकटे नाही आले, त्यांच्यासोबत हजारो लाखो त्यांचे समर्थक मराठा बांधव मुंबईत ठाण मांडून बसलेले आहेत. मागण्या मान्य झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं जरांगे म्हटलं आहे. आणि त्यांचे मराठी सेना जी आहे ते म्हणतायत आम्ही इथून उठणार नाही, आम्ही आता मुंबई आम्ही सोडणार नाही. त्यामुळे म्हणजे फडणवीस सरकार पुढे हे मोठं आव्हान आहे की हे लोक म्हणजे मुंबईत ठाण मांडून बसले तर मुंबईचं काय होणार. एक तर गणपती आहे, दुसरं बाकी सोयी सुविधा आहेत. इतक्या लोकांना टॉयलेट आणि बाकी सर्व सुविधा देणं म्हणजे सरकारने कितीही म्हटलं तरी ते प्रॅक्टिकली अशक्य आहे. त्यामुळे सरकार पुढे मागण्या ठीक आहे, पण हे यांच्या मागण्या पुरवणं, सोयी सुविधा पुरवणं हेच मोठं आव्हान सरकार पुढे आता आहे. आता आजची आज काही मोठी डेव्हलपमेंट झालेली नाही, फक्त एकच आहे की न्यायमूर्ती संदीप शिंदे ज्यांना सरकारने कुणबी नोंदी शोधण्याचं काम दिलं होतं, ते संदीप शिंदे यांनी आज जरांगे पाटलांची उपोषण मंडपात जाऊन भेट घेतली. आणि तिथे शिंदेंनीच त्यांना सांगितलं की बाबा महत्वाची गोष्ट एकच की हैदराबाद गॅझेटियरला सरकारने तत्वतः मान्यता दिलेली आहे. म्हणजे हा मंत्रिमंडळाचा मोठा आहे. संदीप शिंदेंनी जरांगे पाटलांच्या कानावर घातला की बा, परंतु तेवढ्याने जरांगे पाटला समाधान झालेलं नाही. त्याचं म्हणणं आहे नथिंग डुईंग, मला मराठा आणि कुणबी एकच आहेत असा जी आर पाहिजे. तो जी आर द्यायला तर ते म्हणजे महाराष्ट्र सरकार तसं जी आर काढू शकत नाही, काढला तर तो कोर्टात चॅलेंज होईल वगैरे वगैरे. त्यामुळे सरकारची धावपळ सुरू आहे गेली दोन दिवस. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत होते, तर बहुतेक लोक त्यांच्या सेवेत होते सत्ताधारी. परंतु संदीप शिंदे यांनी आज मोठी भूमिका अदा केली की त्यांनी शिंदेचा म्हणजे जरांगे पाटलांचा मन वळवण्याचा भरपूर प्रयत्न केला. परंतु जरांगे पाटील आपल्या मुद्द्यावर कायम आहे. आणि इकडे सरकार म्हणतंय, म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणतात की बा संविधानाच्या चौकटीत निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे, तर संविधानाच्या चौकटीत ते जमतंय का ते पाहायचं आपण. पण आज शरद पवारांनी एक मोठं स्टेटमेंट केलं. शरद पवार या आंदोलनामागे म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवार आहेत असं विरोधक बोलत होते, पण शरद पवारांनी आज स्पष्ट केलं. शरद पवार म्हणाले की बाबा मराठा समाजाच्या मागण्या मान्य करायच्या असतील तर तुम्हाला आरक्षण वाढवून द्यावं लागेल आणि तो निर्णय केंद्र सरकारने केला पाहिजे, त्यासाठी संसदेत निर्णय करावा लागेल तुम्हाला, आणि होऊ शकतं असं शरद पवार म्हणतात. शरद पवार म्हणाले की तामिळनाडूत बहात्तर टक्के आरक्षण आहे, मग महाराष्ट्रात का नाही होऊ शकत, असा प्रश्न खुद्द शरद पवारांनी उपस्थित केला आहे की तामिळनाडूत होऊ शकतं तर मग महाराष्ट्रात का नाही होऊ शकत? घटनेत बदल करा, घटनेत बदल करूनच हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो, हे शरद पवारांनी लक्षात आणून दिलेलं आहे. त्यामुळे किंवा म्हणजे आता मुंबईत ठाण मांडून मुंबई सोडणार नाही वगैरे, मुंबईत गोंधळ घालून हा प्रश्न सुटणार नाही, हे शरद पवारांनी लक्षात आणून दिलेलं आहे. आता ते कोण किती लक्षात घेते त्याच्यावर आहेच विषय. पण शरद पवारांनी हा चेंडू जो आहे तो टोलवला आहे. पण एक एक मिनिट, याच्यामध्ये पूर्ण या विषयामध्ये फडणवीस एकटे पडत चालले आहेत का हा प्रश्न आता वारंवार विचारला जातो आहे.
कारण म्हणजे टार्गेटवर, फोकसवर सध्या फडणवीसच येत आहेत. एकनाथ शिंदे किंवा अजितदादा अजून ठोसपणे पुढे आलेले नाहीत. एकनाथ शिंदे म्हणजे बॅकफूटवर का जात आहेत एक कळायला मार्ग नाही. कारण याच्या आधी एकनाथ शिंदेंनीच जरांगे पाटलांना वाशी वाशीच्या वेशीवरून परत पाठवलं होतं. ते एकनाथ शिंदे आता बॅकफूट काय आहेत, गप्प काय आहेत, म्हणजे यात काय राजकारण आहे का? कारण फडणवीसांनी तसं म्हटलं होतं दोन दिवसापूर्वी की मग जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारणाचा प्रयत्न होत आहे. मग नेमकं नेमकं काय होत आहे म्हणजे, आणि उद्या काय होणार आहे? कारण उद्या आज दोन दिवस झाले, तिसरा दिवस उद्याचा आहे. एक एक दिवसाच्या आंदोलनाची परवानगी आझाद मैदानावर जरांगे पाटलांना देण्यात येत आहे, उद्या पुन्हा वाढवून दिली जाईल. ते दररोज वाढवून द्यायचं आहे, दररोज वाढवून परवानगी वाढवून देणं हे एवढंच सरकारच्या हातात आता राहिलेलं आहे, हे पोलिसांच्या हातात. आझाद मैदानाला जरांगे पाटलांना दररोज एक दिवसाची परवानगी वाढवून द्यायची, तेवढंच हातात आहे. याच्या पलीकडे आता पोलिसांच्या हातात काही राहिलं नाही. त्यांनी ज्या परवानग्या ज्या अटी शर्ती घातल्या होत्या त्या अटी शर्ती केव्हाच केव्हाच म्हणजे पाच हजाराची अट होती, पाच हजार लोक फक्त अलाउ करू आम्ही, पण ते आता पाच काय पन्नास हजार लोक आतमध्ये घुसत आहेत. मुंबई महापालिकेचा परिसर आणि तो सी एस टी वगैरे सर्व म्हणजे केऑस आहे, केऑस म्हणजे गोंधळ आहे. आणि दोन दिवस चालू आहे. तर शनिवार रविवार कोर्ट बंद आहे वगैरे वगैरे कामं. पण पुढं पण याच्यावरूनही काही लोक कोर्टात जाऊ शकतात की बाबा साहेब आमची मुंबईची जे अशांत शांतता आहे ती भंग होत आहे, इतके लोक बाहेरून अलाव केले तुम्ही, तो विषय येऊ शकतो. त्यामुळे आता आता हा विषय पुन्हा हायकोर्टापुढे आला तर हायकोर्ट काय भूमिका घेते ते पाहायला पाहिजे. जरांगे पाटलांनी म्हटलं होतं की आम्ही अटी शर्ती मान्य करू, आम्ही शांततेने सर्व करू, शांततेत करू. पण शांतता आता कुठे दिसत नाही. जरांगे पाटलांचे जे समर्थक म्हणून जे लोक आले आहेत मराठे, ते गोंधळ घालतायत, ते असंच आपण दिसत आहे एकंदरीत. तर ते गोंधळ मर्यादित राहावा.
वाहतूक कोंडी होऊ नये आणि मुंबईचं जनजीवन चालू राहावं. जरांगे पाटील आपल्या मागण्या व्यवस्थितपणे लावून धरतील, त्यात शंकाच नाही. जरांगे पाटलांनी आता पण सहा उपोषणं केली केली आहेत, आयुष्याची बाजी लावली आहे. आता तर दोनच दिवस झाले आहेत, अजून जरांगे पाटील तीन चार दिवस तर आरामात उपोषण खेचू शकतात. पण शेवटी शेवटी त्यांचंही शरीर आहे शेवटी, त्यामुळे त्याची आता वाट पाहू नये, सरकारने वाट पाहू नये आणि सत्ताधाऱ्यांनी वाट पाहू नये. मार्ग शोधून काढला पाहिजे. जरांगेंनी आता हट्ट धरू नये, म्हणजे मधला मार्ग काहीतरी शोधून काढला पाहिजे. यात समाजालाही काही मिळेल. असा मधला मार्ग काय असू शकतो? म्हणजे केवळ राज राजकारण हाच हेतू असेल या उपोषणाचा आणि आंदोलनाचा, तर मग अवघड काम. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.